बोलो राम सिया राम. राम एक वचनी होता, राम एक तत्वी होता आणि राम एक पत्नी होता, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण या पलीकडचं काही माहीत नाही. रामाला ज्यावेळेला वनवासात पाठवायची वेळ आली, कैकेयी मातेनं रामाला ते प्रयोजन करून वनवासामध्ये पाठवलं भरताला गादीवर बसवायसाठी. रामानं आज्ञा पाळली आणि राम वनवासाला निघाला. तो म्हटला नाही की हे सावत्राईनी मला वनवासाला पाठवायचं नियोजन केलेलं आहे, त्यामुळं मी तिचं ऐकू की नको असं काही नाही. ती सावत्र आहे तरी आई आहे आणि सख्खी ती आई, त्यांनी काही फरक केला नाही. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला प्रभू रामचंद्र वनवासाला जायला निघाले, अंगावरच्या कपड्या स सकट, बाकी काहीच नव्हतं त्यांच्याबरोबर, आणि एक पाऊल बाहेर टाकलं रामानं की पाठीमागं सीता म्हणली, थांबा मी पण येते. जनक राजाची ती जानकी अगदी सुंदर फुलात राहिलेली, किती छान तिचं सगळं बालपण गेलेलं, लाडाची कन्या, ती म्हणते मी पण येते. राम मेरे तन में है, राम मेरे मन में है, मैं घर में बैठ के क्या करू अकेली, मी नाही एकटी थांबणार, मलाही तुमच्याबरोबर यायचंय. प्रभू रामचंद्र हट्ट धरल्यावर म्हणले, बर चल येतेस तर. पाठीमागं लक्ष्मण, भ्राता लक्ष्मण, मी तुमच्याशिवाय राहणार नाही, जिथं राम तिथं लक्ष्मण, मीही तुमच्याबरोबर येणार. आणि लक्ष्मण पण निघाला. गड्यानो, एकच सांगायचं आहे मला तुम्हाला, तुम्हाला बाकी सगळ्या गोष्टी माहीत आहेत रामायणातल्या, पण एक गोष्ट तुम्ही टॅली कधी केली का? राम वनवासाला निघाला, रामाच्या पत्रिकेमध्ये चौदा वर्षाचा वनवास लिहिला होता, पण सीतेच्या पत्रिकेत होता का? नव्हता. लक्ष्मणाच्या पत्रिकेत होता का? नव्हता. मग सीता आणि लक्ष्मण त्यांनी कसं काय वनवास भोगायला ते तयार झाले? पत्रिकेत नव्हता तरी भावाचं प्रेम, पतीचं प्रेम, यापुढं पत्रिका झिरो झाली, झिरो.
पत्रिकेला काही महत्त्व राहिलं नाही त्यांच्याबद्दल, म्हणजे त्यांच्या रामाच्या वनवासात त्यांचं काही राहिलं नाही. रामाने मात्र पत्रिकेप्रमाणे वनवास भोगायला सुरुवात केली, राम निघाला, पण ही दोघं यांच्या पत्रिकेत नव्हता. म्हणजे नशीब नशीब आपण जे म्हणतो आणि सारखं प्रत्येक गोष्टीवरनं आपण हे नशिबात नव्हतं, ते नशिबात नव्हतं. अरे ज्यावेळेला मनापासून प्रेम जिव्हाळा असेल एकमेकाबद्दल तर नशीब बदलता येतं. ठीक आहे, जो तो म्हणतो नाही माझ्या पत्रिकेत जरा हे असं आहे, हा ग्रह तसा त्रास देतो, यामुळं मला असं होतंय, आता मी ह्याची शांती करू का, त्याची शांती करू का, का घ तो कुठला ग्रहच उचलून फेकून देऊ बाहेर राहू केतूसारखा. असं नाही हो. प्रभू रामचंद्र त्यांच्या पत्रिकेमध्ये तो राहू केतू कोण असेल त्यांनी वनवास आणला, पण सीता आणि लक्ष्मणाच्या पत्रिकेमध्ये मात्र काहीच नव्हतं. तरी पण प्रेमापोटी त्यांनी त्यांची पत्रिकासुद्धा बदलली. म्हणजे पत्रिका बदलण्याचं सामर्थ्य हे प्रेमामध्ये आहे, आपुलकीमध्ये आहे आणि कर्तव्यामध्ये आहे. कर्तव्यापेक्षा श्रेष्ठ ह्या जगात काहीच नाही. आणि आपण विनाकारण याला दोष दे, त्याला दोष दे, ह्याच्यामुळं झालं, त्याच्यामुळं झालं. मनाची तयारी करा, मानसिक तयारी करा, त्यावेळेला तुम्हाला जाणवेल की अरे काहीच नाही, हे हे सगळं आहे, ग्रहमान हे ते सगळं आहे, पण एवढंही नाही की अगदी ते घडणारच तसं. आणि जर तसं घडणार असतं तर सीता गेलीच नसती वनवासाला, घरात बसली असती, लक्ष्मण पण गेला नसता. काहीतरी वेगळं प्रयोजन घडलं असतं ना की बाबा त्यांना न जाण्याचं. पण एकमेव प्रेम आणि कर्तव्य या गोष्टी जर माणसानं मनापासून पार पडल्या तर पत्रिकेमधले ग्रह तारेसुद्धा माणूस बदलू शकतो. हे मला ह्या व्हिडिओतून तुम्हाला सांगायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कळवा. Have a good day आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.